कुणापाशी जमा करायचं? ते गेलो तिथं, ते इथं आम्ही नाही जमा करणार. ते तीन मजले पाठवलं होतं आम्हाला. तिसऱ्या मजल्यावर.
जाते यामध्ये नको. ओके.
नमस्कार, मी प्रमोद जगदाळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना कराड उत्तर तालुकाध्यक्ष या पदावर गेली कित्येक वर्षे काम करतो. आज आम्ही दूध दर वाढ या संदर्भात आज सातारा जिल्ह्यात आंदोलन उभं केलेलं आहे आणि त्या बाबतीतलं जे निवेदन ते आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आज दुधाला, गायच्या दुधाला 27 ते 28 रुपये दर मिळतो व म्हशीच्या दुधाला साधारण 47 रुपये दर मिळतो. आणि याची जर बाजारात जर विक्री बघितली तर जवळपास दुप्पट आहे, म्हणजे जवळजवळ 52 ते 57 रुपयेसुद्धा विक्री गायच्या दुधाची. म्हणजे यांचा खर्च जो प्रोसेसिंगचा जो खर्च आहे, प्रक्रिया खर्च आहे, इतका आहे का? यांचं संकलन वितरण एवढा खर्च येतो का? आज जे खाद्याचे वगैरे दर वाढलेले आहेत ते पाहता शेतकऱ्याला दूध व्यवसाय परवडत नाही. त्यामुळे आम्ही दूध दर वाढीसाठी 23 तारखेला सातारा जिल्ह्यात बेमुदत दूध बंद आंदोलन पुकारलेलं आहे. आणि या आंदोलन काळात आम्ही दूध संकलन केंद्रावर शेतकरी आमचे घालणार नाहीत. त्याच पद्धतीने जर इतर जिल्ह्यातून जी होणारी दुधाची वाहतूक आहे ती सुद्धा आम्ही सातारा जिल्ह्यातून अजिबात होऊ देणार नाही. तरी याची प्रशासनाने दखल घ्यावी व लवकर दरवाढ करावी हेच या आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतो.
आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली तुम्ही, काय चर्चा झाली?
जिल्हाधिकाऱ्यांनी तशी पळवाटच काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्या दूध संघांना भेट दिली का, डेऱ्यांना भेट दिली का? आज प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या डेऱ्यांना दूध घालतो, दूध संकलन केंद्रांना दूध घालतो, त्यांनी कुठपर्यंत जायचं? आज जे आपले अनुदान आहे त्याच्या बाबतीत सुद्धा डेअरीवाले थातूर मातूर काहीतरी हे करून शेतकऱ्यांना फसवत आहेत. मग हा पैसा, अनुदानाचा पैसा कोण खातंय? ही जिल्हाधिकारी एक आपल्या जिल्ह्याचा प्रमुख म्हणून त्याची पडताळणी करणं, त्याची चौकशी करणं हे यांचं काम आहे. जर शेतकऱ्याला एवढ्या कामातून व्यस्त असताना सुद्धा तो वेळ काढून आज तुमच्याकडे त्याची तक्रार द्यायला आला आणि तुम्ही जर त्यांना इकडे गेला का तिकडे गेला का असं जर सांगून त्यांना जर बाहेरच्या बाहेर हे करत असशील, तर हे चुकीचं आहे. आज जिल्हाधिकारी म्हणून तुमच्याकडून संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आपण त्या पदाला न्याय द्यावा एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
दादा, या आंदोलनाला आपल्याबरोबर शेतकऱ्यांचा किती पाठिंबा आहे तुमच्याबरोबर आणि किती शेतकरी सामील होणार आहेत?
आज आम्ही या आंदोलनाची सुरुवात कराड तालुक्यातून 6 तारखेला कराडचे तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आणि त्याची जी बातमी आपल्या प्रत्येक प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, याच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात व महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली आणि त्यातूनच या इतर तालुक्यातून, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून शेतकऱ्यांनी संपर्क केला. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते आमच्याशी संलग्न झाले. आज प्रत्येक तालुक्यातले शेतकरी ह्या दूध दराच्या बाबतीत इतके नाराज आहेत आणि त्या सर्वांनी विनंती केली की आपण हा लढा फक्त तुमच्या कराड तालुक्यापुरता न करता संपूर्ण जिल्ह्याच्या जिल्हा पातळी आपण करू, सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करू. आज प्रत्येकजण वेगवेगळ्या पक्षाचा असला तरी आपण शेतकरी म्हणूनच आपण दूध दरासाठी एकत्र येऊन लढू. आज या निवडणुका झाल्या, या निवडणुका होऊन काही दिवस आत्ता झालेत, अजून खाते वाटप झाले नाही, मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. तर त्यामुळे आम्ही 23 तारखेला दूध बंद, बेमुदत दूध बंदचा आंदोलनाचा इशारा दिला आहे आणि या काळात अधिवेशन जे होणार आहे त्या अधिवेशनातसुद्धा या दूध दरावर ह्यांनी आपल्या मंत्रिमंडळानं, होणाऱ्या मंत्रिमंडळानं विचार करावा, त्या आवाज उठवावा व शेतकऱ्यांना योग्य दर मिळवून द्यावा, हीच मी मागणी करतो.